म्हणजे लोकांना लोकांकडे वचू मेळा पहिली त्यांना लोकांचा खूप बरं रिस्पॉन्स असा आणि खंय तरी बदल आशिल्लो आनी ताका लागून एक नवो फेस जे लोक सोदताले तो म्हज्या रुपान तांकां एक नवो फेस असो मेळपाक म्हणजे शक्यता असे त्यांचे म्हणणे असा आणि दुसरे म्हटल्यार सगळे म्हणजे आत म्हणजे लोकां भितर संपर्क आशिल्ल्या कारणान पत्रकारिता ह्या म्हजो लोकां कडेन संपर्क ते ताजो म्हाका खूप फायदो जावपाक लागला वचत ते लोक बरे वळखीचे मेळटात आणि बरी एक हे केलें तुवें एक बरी स्टेप घेतली एक धाडस दाखले आणि खंय विरुद्ध एक उभे रावपाचें धाडस करप हे आयज काळाची गरज आसा असं म्हणून लोक बरो सपोर्ट करपाक लागला आणि दुसरे म्हटल्यार खरं नीत जे हावे आज लोकांकडे गेल्या दिसता की हांवें जे धाडस केले आणि बी एस पी सारकिल्ल्या पक्षान जी तिकेट दिली आणि ती तिकेट घेतल्या उपरांत म्हणजे उमेदवारी दिल्या उपरांत हांवें ही संद घेतली पण ते आयज खरें दिसता की हांवें बरे बरे डिसिजन घेतले आणि तरी हातूंत बदल जावंक शकता असं एक लोकांचो आशावाद असा लोकांचा भरपूर सपोर्ट असा म्हणजे वचत थं ते सांगतात की बाबा आमचा सपोर्ट असा आणि फक्त हांव खूब कडेन पावना कारण खूप कमी वेळ मेळ्ळो आणि त्या हका हा ला चांगल्या अशा कडेन वचपाक मेळुना म्हणजे पावपाक जाय आशिल्ले पण माझे म्हणजे मा, फोन कॉल्स माझ्या मेसेजी हातुनच्या हा ह्या माझ्या फ्रेंडांकडे माझे रिलेटिव्ज म्हणजे सगळे ओळखीचे लोक असतात त्यांच्याकडे पाव खूप प्रयत्न करता आणि म्हाका बरं मेळटा मिळत सगळ्या ह्या लोकांचा माझे मतदार खूप खुश असा की हा इलेक्शन कॉन्टेस्ट करता म्हणून आणि लागून बरो रिस्पॉन्स असा आणि किती घडूक शकता आणि आयज जे पाच मेरेन आमकां हे आसा मुदत आसा पाचांक आमकां कॅम्पेनींग आमचें जें आसा तें सोंपोवपाक जाय आनी त्या हातूंतल्यान हांव लोकां कडेन फकत इतलेंच अपील करीन की आयज खंय तरी आमकां राजकारणान आणि समाजकारणात एक बदल हाडपाक जाय आणि तो जर बदल घडून हाडटलो म्हणजे एक आसा न्ही की भाकर जर जे आम्ही हाजेर भाजता पळय तळव्याचेर भाजता ती भाकर समजा जर परतली ना जाल्यार ती करपता म्हणून आज आमकां ती भाकर परतुपाची गरज असा कारण आम म्हणजे तो भाकर म्हटल्यार आमचा देश असा आणि जर ही भाकर परतिली ना म्हणजे नवीन जर कितें बदल हाडलो ना जाल्यार आमचा देश करपतलो हे नक्की आसा आणि ताका लागून म्हजो चडांत चड म्हज्या मतदारा एक उलो असा की त्यांच्यानी आयज जे प्रस्थापितांचे जे साम्राज्य हांगासर झाले आसा आयज एका पक्षाचे असे राज्य म्हणजे आमचा देश एका पक्षाच्या नांवान चलन, चलना एका ख शासनाच्या नांवान चलना जाल्यार एका मनशाच्या नांवान चलपाचो एक म्हणजे घातला आता एक ट्रेंड घातला की अमक्याचे सरकार तमक्याचे सरकार अशें म्हणून जाल्यार लोकांनी चिंतचें आम्ही एखादं पक्ष तें शासन म्हणून आम्ही जेन्ना एका टायमार पळयतालीं तेन्ना लोकशाही तिथ देशात संबंध चलताली आणि अजून मेन ती लोकशाही चालू असा पण समजा एका व्यक्तीच्या नावान समज जर अमक्याचा देश आणि अमक्याचे राज्य असे म्हणून जर चल लागले जर हो देश कितपत चलतो आणि तुम्ही आम्ही कितले उरतले सेफ कितले उरतले आणि आम्ही खऱ्यांनीच मनीस म्हणून जगपाक पावतले काय ना आम्ही परत शंभर वर्षा फाटी वतले हो विचार करून आमच्या याच्या मतदारांनी परवा सात तारखेर मत आसतना विचारपूर्वक मत दिवचे आणि आपला जो कॅन्डिडेट असा ताका निवडून हाडचो